तर आज आहे ना आपण छोट्या इंदुरीकर महाराजचा डान्स पाहण्याकरता गेलो होतो. तर जय शिवराय मंडळी, कशा असा एकदम मजेत. तर सर्वांसोबत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये ना आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आणि शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आहे ना आज आपण चाललोय जिल्हा परिषद शाळा जवळखेड येथे, कारण की ना या शाळेत छोट्या मुलांचे कार्यक्रम असतात डान्सचे. म्हणलं चला म्हणलं बघूया आज त्याला डान्स. आणि ना आपण शाळेमध्ये आलो ना मुलांचे डान्स सुरू झाले होते. म्हणलं अरे वा चांगलं काम आहे मग एकदम मस्तपैकी. म्हणलं याचे डान्स सुरू झाले आणि एक बघितलं की हे ना इंदुरीकर महाराजचं ज्यांनी नाटक घेतलं होतं ना ते इतके भारी डान्स करायला लागले होते. एकदा आहे ना तुम्ही पण बघा. मग नंतर कार्यक्रम संपला आणि सगळे चिलेपिले त्यांच्या घरी गेले आणि आपण आपल्या घरी निघालो. म्हणून मित्र म्हणे चाल म्हणे माझ्या घरी आपल्याला ना एका मित्राची बॅग नेऊन द्यायची. मग म्हणलं वा तुझ्या कोण घ्यायची आणि त्याला नेऊन द्यायची. मग काय त्याची बॅग घेतली. मग काय निघालो आपण बॅग घेऊन आणि त्याची बॅग त्याला नेऊन दिली आणि आपण ना घरी यायच्या टायमाला बघा किती पब्लिक आणली होती. तर हे सगळी पब्लिक आपल्याच गाडीवर आणली होती. आपण यांच्याकडून दहा हजार रुपये घेणे आपल्याला यांच्याकडून दहा हजार रुपये भाडं काढून दुकानात गेलो. माझं करतोय रे भाडं बिडं काही नाही काढलं, यांना आपण फुकटच आणलं होतं तिकडून बसून. तर आपण शंभर दिवसात चॅलेंज घेतलं. आजचे आपले फॉलोवर आहे आठशे, तेवढं फॉलो करा मग आता.